मराठा हा समुदाय कधीच विरोधात नव्हता, तुमच्यामुळं तुम्ही घातलाय. त्यांचं आरक्षण द्या आणि त्यांचा द्वेष सोडून द्या, पुढं काही होत नाही. पण जर का बाबा हे दिलं नाही तर पुढचा कार्यक्रम झाला म्हणून तुमचा समजा. मैदानात मराठा आहे आणि सगळ्या जाती धर्माला घेऊन ये. मी सगळ्या जाती धर्माचे उमेदवार देणार आहे. त्याने दोन उपमुख्यमंत्री केले, आम्ही सात करू. हा, पण पुढच्या वेळेस सगळ्या जातीला न्याय. आणि तुम्हाला खरं सांगतोय, मी उलट्या खोपडीचा आहे, मी पाडण्या थोपटून घेत, पण मी धनगर बांधवाला, मुस्लिम बांधवाला
हे सगळं तुम्ही एखाद्या पक्ष पक्ष बनवून त्या माध्यमातून करता.
नाही, पक्षाची काही गरज नाही, ते नाही डोक्यात आणखीन पण शिकवतो समजा कशाला पाहिजे काय पाहिजे मी शिकवतो, तर वाटलं तर बघू. पण धनगर बांधवाला, मुस्लिम बांधवाला, बारा बलुतेदारांना, लिंगायत समाजाला न्याय देऊ शकतो, ही त्यांना पक्की खात्री आहे माझी. कारण मला राजकारणात नाही जायचं, मी जरी मैदानात असलो मी उभा राहणार नाही, मी यांना देणारा बनवणार आहे. आणि यांच्या जातीचा जर एखादा मोठा अधिकारी बनला किंवा मोठा देणारा बनला सत्तेत, तर त्या जातीचं मोठं करू शकतो ना. आणि जातीला मोठं करायचं काम माझं, जातीतल्या माणसाला त्याने त्याच्या जातीला मोठं करायचं, ही जबाबदारी आजच लोकमतच्या माध्यमातून माझी. हो, आजच सत्तेत घुसा, आपण आपल्या जातीला न्याय द्या. हो द्या सगळ्या जातीचं एक उपमुख्यमंत्री, काय फरक पडा? त्यांचे दोन होते, आपल्या साताला काय हिंडून द्या समुद्रात तिकडं, आमचे उपमुख्यमंत्री सगळे तिकडे जायचं सह्याला, जहाजात बसलेले असले तरी जमत नाही का? आमचा धोतरवाला चालत नाही का? शेतकऱ्याचे प्रश्न सोडायचे आहेत. शेतकऱ्याचा जर एखादा केला तर हो कचाकच शेतकऱ्याची माफी करीन, कर्जमाफी करीन, पीक विमा येईन, काय मागायची गरज आहे का? तुमच्या कापसाला भाव, तुमच्या सोयाबीनला भाव, धनगर बांधवाला आरक्षण, मुस्लिम बांधवाला आरक्षण, बारा बलुतेदारांना, लिंगायत समाजाला बी आरक्षण, दलित बांधवाला बी जे अडचणी त्या सोडवायचे. आणि आम्ही एवढे एक आल्यावर खाली काय राहिलं? त्र्याण्णव मतदारसंघात आमचंच वर्चस्व एकट्याचं, आणि ते सांगायला त्यांचा भोकाच भाजला कायमचा. हे बघा, जवळपास मला वाटतं रात्री आम्ही बघितलं सत्तावन्न का सदुसष्ट मतदारसंघात आम्ही पाडू शकतो शंभर टक्के, आणि त्र्याण्णव मतदारसंघात निवडून येऊ शकतो. खाली काय राहिलं? खाली काय राहिलं? रात्री आम्ही बघितलं, मी लय धोरणाला लागलो आता सध्या. हा, उगं कवर आता सभा घेत बसायचं, म्हणून मी आता धोरण लावले. निवडून किती येते? ब्याण्णव ते त्र्याण्णव, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी निव्वळ सगळ्या जाती एकीकडे झाले तर नुसते मराठ्याच्याच मतावर सत्तावन्न का सदुसष्ट, माझ्या आकडा लक्षात आहे ना, आकडे मोड केली आम्ही जरा ती सत्तावन्न ते सदुसष्ट मतदारसंघ असे तिथं मराठा रपक्यात पाडूच शकतो, कुणी उभा राहून द्या, कुणी म्हणतो आम्ही तुम्हाला. आणि मग खाली कुठं काय राहिलं? मग तुम्हाला काय करावं लागेल? आसाममधून दहा बारा आणा लागते सरकार बनायचं असलं तर, कर्नाटकातून दहा बारा, तिकडं कॅनडा, फ्रान्स, जर्मनी तिकडून दहा दहा पाच पाच गोळा करून मग बनावं लागेल सरकार. इथं तर बनतच नाही मग. आणि मला जर ह्या लफड्यात पाडायचं नसलं, मोदी साहेबांना सांगतो, राजकारण माझा मार्ग नाही.
तो अल्टिमेटम किती अ, दिवसांचा असेल आता पुन्हा जो तुम्ही देता?
आता सहा तारखेपर्यंत बघतो वाट त्यांची देतेत का, कारण चारला मीच उपोषणाला बसणार आहे, चार जूनला.
बरं.
बघतो देतात का, नाही दिले तर राजकारण माझा मार्ग नाही. प्रामाणिकपणा सांगतो मी, देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो आणि शिंदे साहेबाला सांगतो. दुसऱ्या साहेबाला सांगून उपयोग नाही, त्यांना देणंच नाही आहे. त्याच्यामुळे ते फक्त उमेदवार आमच्या विरोधातले देतात, ते फक्त आमच्या विरोधातले उमेदवार देते. दुसरे साहेब आरक्षणाला ज्यांनी विरोध केला ते उमेदवार त्यांचा असतो, आमच्या छाताडावर आणून बशी देते, तेवढंच काम आहे त्यांना. आणि दोघांना सांगतो राजकारण माझा मार्ग नाही आहे, फडणवीस साहेबाला आणि शिंदे साहेबाला, की राजकारण माझा मार्ग नाही, मला राजकारणात जायचं, मला त्या वाटेवर ढकलू नका.